नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओच्या सुरुवातीला विद्यार्थी मैत्रिणींनो असं म्हणण्याचं कारण असं की विद्यार्थी मैत्रिणींनो, हा व्हिडिओ फक्त मुलींसाठी आहे. पुण्यामध्ये शिक्षण घेणाऱ्या, पुण्यामध्ये जे विविध कॉलेज आहेत त्या कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या द्वितीय वर्षाच्या, तृतीय वर्षाच्या किंवा चतुर्थ वर्षाच्या विद्यार्थिनींसाठी, म्हणजेच सेकंड इयर, थर्ड इयर किंवा फोर्थ इयरमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही विद्यार्थी सहाय्यक समिती या संस्थेबद्दल ऐकलंच असेल. ही संस्था कमी खर्चामध्ये तुम्हाला राहण्याची आणि खाण्याची सुविधा पुण्यामध्ये प्रोव्हाइड करत असते मग आणि तुमचं शिक्षण जे आहे ते सुलभ करत असते. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, विद्यार्थी सहाय्यक समितीने एक नवीन वसतिगृह सुरू केलेलं आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 336 विद्यार्थिनींची ॲडमिशन होणार आहे आणि त्यासाठी त्यांनी प्रवेशाची लिंक सुरू केलेली आहे. तर ज्या विद्यार्थिनी सेकंड इयर, थर्ड इयर आणि फोर्थ इयरमध्ये शिक्षण घेत आहेत, तर अशा विद्यार्थिनी या वसतिगृहासाठी, या विद्यार्थी सहाय्यक समितीच्या वसतिगृहांमध्ये प्रवेश घेण्यासाठी फॉर्म भरू शकतात आणि ती लिंक सुरू झालेली आहे. तर तुम्हाला करायचं काय आहे की विद्यार्थी सहाय्यक समिती या समितीच्या वेबसाईटवर जायचं आहे. विद्यार्थी सहाय्यक समिती पुणे असं तुम्ही गुगलला टाकल्यानंतर ती वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवर जायचं. त्यानंतर तिथं प्रवेश प्रक्रिया, ॲडमिशन प्रोसेसमध्ये जायचं. ॲडमिशन प्रोसेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला समितीविषयी माहिती मिळेल. त्यानंतर तुम्हाला समितीविषयीची जी वसतिगृहाची नियमावली आहे ती माहिती मिळेल. उपक्रम कोणकोणते समितीमध्ये राबवले जातात त्याची माहिती मिळेल. भोजनालयाची व्यवस्था कशा प्रकारे आहे त्याच्याबद्दल माहिती मिळेल. आणि जे नियम आहेत किंवा अटी आहेत, ज्या अटींचं पालन तुम्हाला करायचं आहे त्या अटी पण तिथं दिलेल्या आहेत. आणि फीज किती असणार आहे हो, तर बघा, एका सत्रासाठी म्हणजे एका सेमिस्टरसाठी 16,000 रुपये फीज आहे. राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था तिथं केली जाईल तुमची. आणि दुसऱ्या सत्रासाठी 16,000 रुपये फीज आहे. अशी एकूण वर्षाची फीज तिथं तुम्हाला 32,000 रुपये आहे. मग तुम्ही हे सगळं काही केल्यानंतर खाली तुम्हाला समितीचा जो काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस मिळेल आणि तुम्हाला जो काही त्यांचा जो क्रमांक आहे मदतीसाठीचा मोबाईल क्रमांक तोसुद्धा तुम्हाला खाली मिळेल. त्यावर तुम्ही कॉल करून त्यांच्याबद्दल माहिती घेऊ शकतात, त्यांना माहिती विचारू शकतात. आणि त्याच्या खाली ऑनलाईन ॲप्लिकेशन असं तुम्हाला लिहिलेलं दिसेल. त्या ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो जो तुमचा फॉर्म आहे विद्यार्थी सहाय्यक समितीच्या वसतिगृहासाठीचा तो फॉर्म तुम्हाला भरता येईल. आता हा जो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे या फॉर्मची फीज किती आहे हो, तर या फॉर्मची फीज आहे 100 रुपये. रजिस्ट्रेशन फी आहे 100 रुपये. आणि तुम्हाला त्यामध्ये तुमचं म्हणजे सगळं काही भरायचं आहे, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस, त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस, कोणत्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत, कोणत्या वर्षाला शिक्षण घेत आहेत, तुम्हाला पर्सेंटेज किती आहेत. आणि कसं आहे की तुमचे जे त्यांच्याकडे जे फॉर्म येतील ते फॉर्म ते घेतील आणि त्यामध्ये तुमचे पर्सेंटेज बघून तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी कॉल येईल. ठीक आहे, जवळजवळ सर्वच विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल येत असतो, विद्यार्थिनींना येईल सध्या कॉल आणि ते तुमचा इंटरव्ह्यू घेतात. इंटरव्ह्यू घेतल्यानंतर तुमचं सिलेक्शन होत असते. त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला खूप सारे ते म्हणजे खूप सारे म्हणजे काही प्रश्न विचारतात, तुमची परिस्थिती जी काही आहे ती जाणीव करून घेतात, तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे ते ती बघतात आणि त्यानंतर तुम्हाला विद्यार्थी सहाय्यक समितीच्या वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळत असते. तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरा तुम्हाला जर वसतिगृह हवं असेल तर, कारण पुण्यामध्ये 32,000मध्ये राहण्याची आणि खाण्याची सुविधा म्हणजे मला तरी असं वाटते की कुठं प्रोव्हाइड केलं जात नाही. विद्यार्थी सहाय्यक समिती ती प्रोव्हाइड करत असते. ही एक NGO आहे, जी NGO non government organisation आहे, जी लोकांच्या सहाय्यतेने चालत असते. लोक जे काही त्यांना डोनेशन देत असतात त्यानुसार ती संस्था चालत असते. त्यामुळे तुम्हाला जर वसतिगृहामध्ये प्रवेश हवा असेल तर हा विद्यार्थी सहाय्यक समितीचा जो काही फॉर्म आहे तो तुम्ही नक्की भरा. 100 रुपये रजिस्ट्रेशन फीज आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. आणि ॲड्रेस तुम्ही विचाराल तर फर्ग्युसन कॉलेज रस्ता, शिवाजीनगर, पुणे या रस्त्यावर आपटे वसतिगृह आहे विद्यार्थिनींसाठी. आणि विद्यार्थ्यांसाठी तर लजपतराय विद्यार्थी भवन ते गोखलेनगरला आहे, सेनापती बापट रस्ता, पुणे. आणि त्यांचा जो काही नंबर आहे इथं तुम्ही त्यांना कॉल किंवा मेसेज आपलं <clears throat> email करू शकतात आणि तुमच्या जे काही क्वेरीज आहेत त्यांची उत्तरं त्यांच्याकडून मिळवू शकतात. आणखी जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आता सध्या हे फॉर्म फक्त मुलींसाठी आहेत, त्यामुळे इतर जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, त्यांनी हा फॉर्म भरू नका. किंवा फर्स्ट इयरमध्ये नवीन जे येणारे आहेत, 12वी ज्याची झालेली आहे, फर्स्ट इयरमध्ये येणार आहे, त्यांनीसुद्धा हा फॉर्म भरू नका, कारण तुमच्यासाठी वेगळा फॉर्म सुरू होईल. हा सध्या फक्त सेकंड इयर, थर्ड इयर किंवा फोर्थ इयरमध्ये जे विद्यार्थिनी शिकत आहेत, ज्या मुली शिकत आहेत, त्यांच्यासाठीच हा फॉर्म आहे. बाकीच्यांनी हा फॉर्म भरू नका किंवा तुमचा टाईम काही वेस्ट करू नका. Second year, third year, fourth इयरच्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि अशाच माहितीसाठी, तुमच्या उपयोगी माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.